अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू. नाजरीन, अल-सफा Konkani News चॅनलवर आपल्या सगळ्याचा तहदिलसे इस्तकबाल आहे. मी आहे आपलं होस्ट मुख्तार सुर्वे. नाजरीन, आपल्या खेडचो एक कदीम तालिमी इदारो हाजी मुकादम हायस्कूल. जसं की आपल्या सगळ्याला माहिती आहे की आता गेल्या चंद वर्षापासून नर्सरी आणि के जी इंग्लिश मीडियमचो पण सिलसिलो चालू केलो गेलेलो आहे आणि आता आज ह्याच नर्सरी आणि के जीच्या तलबा व तालिबांनी एक सायन्सी, मॅथ्स आणि आर्टच्या एक्झिबिशनचं आयोजन केले होते आणि ह्यासाठी ह्या शोब्याची प्रिन्सिपल साहेबा मथिया मॅडमनी आणि त्यांच्या साथीदारनी एक खास मेहनत घेतले आणि पोराचो गुण काय असतं त्या गुणला, त्या हुनरला उजागर केले. ह्या एक्झिबिशनची इफ्तिताह आपल्या ह्या संस्थाचं प्रेसिडेंट जनाब शमशुद्दीन मुकादम साहेबनी केले आणि त्याच्या बाद त्यांनी स्वतः ह्या एक्झिबिशनचो जो आहे खुद नजारो केले. ह्या वक्तार संस्थाचं सी ए ओ सिकंदरभाई मुसा आणि हाजी मुकादम हायस्कूलचं दोनों शेवाचं सगळं असातिजा मौजूद होतं. आपण ह्या व्हिडिओतल्यान बघू शकता की आपल्या नन्या मुन्न्या बच्चांनी किती मेहनत घेतली नात आणि एक जी आर्ट्स आहे त्याला पुढं कैसा प्रोत्साहन मिलो ह्यासाठी मतिया मॅडम आणि त्यांच्या टीमनी काय मेहनत घेतली ना ती आपण बघू शकता. आजच्यासाठी इतकाच. परत भेटू नवीन वार खबरच्या संग. अल्लाह हाफिज.
ऐसे बोलो मैं. हाँ, बोलो.
Assalamu alaikum warahmatullahi wabarakatuh. Good morning, everyone. My name is Rubina. The Bluetooth device is ready to pair. My name is Sohail from second standard. My model name is Scientist and the Inventions. Electric bulb invented by Thomas Edison in the year eighteen seventy-nine. An electric bulb is a device that converts electricity into light. Used at home. Used at home, offices and public spaces for lighting. Mobile invented by Martin Cooper in the year nineteen seventy-three. A mobile phone is a portable device used for communication. Award Use personal and professional communication. Calculator invented by Blaise Pascal in the year sixteen forty-two.
अस्सलाम वालेकुम मॅडम.
वालेकुम अस्सलाम.
आज अ, सगळ्यात पहिले अल्सफा कोकणी न्यूजवर तुमचा तहदिलशी इस्तकबाल आहे आणि आज ही आपल्या मुकादम हायस्कूल इंग्लिश मीडियमच्या मार्फत जी ही सायन्स, आर्ट्स आणि मॅथ्ससाठी जी एक्झिबिशन आयोजित केलं गेलेलं आहे, त्याच्याबद्दल जरा अ, आपल्या अल्सफा कोकणी न्यूजच्या सामईन आणि नाजरीनला काही मालूमात द्या.
आपण दरवर्षा ही सायन्स एक्झिबिशन आणि मॅथ्स एक्झिबिशन करतो. या वर्षा पण आपण केलं, पण अ, आपण या टायमात अल्सफा न्यूजला आपवला. आम्ही तहे दिलसे शुक्रिया की तुम्ही आयलं आणि आज आम्हाला आमच्या स्कूलला एक्सपोज केलं. आणि आमच्या छोट्या छोट्या पोरांनी ही कोशिश केला नाही की त्यांनी त्यांचा बेस्ट द्यायची कोशिश केला ना. फिफ्थ स्टँडर्डपर्यंत आमची आत्ता स्कूल आहे आणि इन्शाल्लाह पुरं होईल, पण आम्ही दरवर्षा ही अजून बेहतर से बेहतर कोशिश करणे कोशिश करू हमेशा.
माशाल्लाह, अगदी शानदार तुमचा आयोजन आहे. बघून एक अ, सगळ्या म्हणजे आपल्या येणाऱ्या जनरेशनला एक गाईडलाईन मिळेल. पण महत्त्वाचं म्हणजे बोलायचं आहे की हेच अ, हाताने केलेलं आर्ट्स असतात हे.
हां.
तर मॅडम, ह्यो हे आर्ट्स पुढं आपल्या जनरेशनला जनरेशनला कैसं पोचतील त्या आणि त्याचा जतन कैसा होईल, ह्याबद्दल काय बोलाल?
डेफिनेटली आर्ट्स आपल्या इंडियाला आहेच की कल्चरल इंडिया संस्कृतीने पुरा भरलेला आहे.
हां.
तर आपण आर्ट्सला कवाच रोखू नाही शकत. किती आपण मॉडर्न झाल्यावर, सायन्सला पोचल्यावर, पण ती इंडियाची जी बेसिक आहे, तर काही काही स्टेटला हात अलग अलग अलग, त्याला आपण एक्सपो म्हणजे बंद नाही करू शकत. आता आपल्या महाराष्ट्रात वारली पेंटिंग आहे, आपण काही कमी लोक जाणतात की आपल्यात हे, पण त्याला आपल्याला एक्सपोज करूया लागत अशा थ्रू. ती पण आपण इन्शाल्लाह कोशिश करू आणखी काही पण आपल्या अलग अलग आर्ट्स एक्सपोज करायची आणि त्याला जतन करूया हवा आहे. आपल्या पोरांना ही माहिती हवी की आपण ही आपल्या देशात ही काय, आपल्याकडे स्टेटला आपल्या इंडियाचा कल्चर काय, हे कल्चर काय, मग हेरिटेज काय आपल्या इंडियाचं, ही सगळी आपल्या पोरांना माहिती हवी.
शुक्रिया. आज हे आयोजन बघून एक तर तुमच्या काबिलियतला आम्ही सलाम पेश करता आणि येणाऱ्या जनरेशनला तुम्ही त्या काबिल बनवता. ह्या खिदमतसाठी आम्ही अल्लाशी दुआ गाव की अल्लाह तुमच्या खिदमत कबूल करो. शुक्रिया. अस्सलाम सर, अल सफा कोकणी न्यूजवर तुमचा तहेदिलशी इस्तकबाल आहे आणि जरा अल सफाच्या सगळ्या नाजरीनला आजची ही आपल्या मुकादम हायस्कूल इंग्लिश मीडियमचं जो सायन्स मॅथ्सचा एक्झिबिशन आहे आणि एक आर्ट गॅलरीचं आयोजन केलं आहे गेलं आहे, त्याच्याबद्दल जरा माहिती द्या.
अल्हम्दुलिल्लाह, अंजुमन तालीम खेड या आपल्या शिक्षण संस्थेमार्फत हाजी एस एम मुकादम इंग्लिश मीडियम स्कूलची जी स्थापना झाली दोन हजार चौदा साली झाली आणि शासनाची आपण एक ते पाच मान्यता घेऊन ती स्टार्ट केलेली आहे. माशाल्लाह, या आपल्या स्कूलला मोप पोरं आता शिकतात इंग्लिश मीडियमला. तर आज आपल्या ह्या इंग्लिश मीडियमच्या स्टाफनी एच एम वगैरे मिळून ह्यो एक programs science maths exhibition and art gallery ह्यो असे एक मोठो प्रोग्राम ठेवलेलो आहे. आणि ह्या प्रोग्रामसाठी अल्हम्दुलिल्लाह पॅरेंट्सनी फुल्ली ताऊन करून तो प्रोग्राम कामयाब बनवण्यासाठी केलेलो आहे. पोरांनी मोप मेहनत घेतले ना आणि बरंच काही मॉडेल तयार केले ना सायन्सचं, मॅथ्सचं. त्याच्यानंतर ते आपली आर्ट जी आहे ती लोकांनी आता जाहीर केलेली आहे. माशाल्लाह, हे आता सगळं आपल्याला बघायला मिळेल. पोरांची आर्ट काय ती पण आता आपल्याला दिसेल. तर त्याच पद्धतीने आमच्या एक शाळेतली मॅडम पण आहेत, त्यांची पण एक आर्ट हात आहे, ते आता तुम्ही बघल्या होत्या, माशाल्लाह तुमचा दिल खुश झाला होता. ती पण एक आर्ट आहे. बरेच काही आता आर्ट तुम्हाला आता बघायला मिळतील. त्याच पद्धतीने सायन्स मॅथ्सचं मॉडेल पण नवीन नवीन मॉडेल जर बनवलेलं आहे तर पण तुम्हाला अल्हम्दुलिल्लाह आता बघायला मिळेल.
आणि रिफाई सर, आता जो मी एक बाय हँड हाताने जो आर्ट्स केलो जाते आणि त्याच्यावर खर्च पण म्हणजे बोलतात ना एक चित्र बनवलं जातं, तर हे जे आर्ट्स आहेत तर आपल्या नेक्स्ट जनरेशनला कैसे ट्रान्सफर होतील त्याबद्दल आपली संस्था या आपली स्कूल काय विचार करते?
अल्हम्दुलिल्लाह, आपल्यात माशाल्लाह उर्दू मीडियम असो किंवा इंग्लिश मीडियम असो, आर्टचं बेहतरीन टीचर आहे.
हां,
आता उर्दू मीडियमला मोहम्मद समी मोमीन सर मशहूर आहात, अडतीस वर्ष काम केले ना, बेहतरीन त्यांची आर्ट आहे.
जी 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 वेल नोन. हां हां हां
तसंच मी पण एक बेस्ट आर्टिस्ट म्हणून माझी पण किताबत किंवा ड्रॉइंग भारी आणि ते आम्ही पोरापर्यंत देत आहोत आणि पोराला देतात आणि पोरा घेतात.
खत्तात हां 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 जी
आणि अल्हम्दुलिल्लाह काही पोरा अजूनपर्यंत आपल्या मुकादम उर्दू स्कूलला तयार झालेले आहेत. आणि इंग्लिश मीडियमला एक खुसूसी म्हणून आमची एक देवलेकर मॅडम आहे, त्यांची ती एक आर्ट तुम्ही बघल्या, हो भारी आर्ट आहे.
हां हां जी
अल्हम्दुलिल्लाह आमच्यापेक्षा बेस्ट बोलल्यावर तरी चालेल, त्यांची बेस्टनी आर्ट आहे आणि त्याचा आर्टचा फायदा पोरांना ती घेतात आणि देत राहतील इन्शाअल्लाह.
जैसा की आत्ता आपण बोललो की कम्प्युटर यायला आणि बोलतात ना काही आर्ट्स म्हणजे बोलतात एक जसा डायनासोर नापैत झाला तसं ह्या आर्ट्स ना, तर ह्याच्याबद्दल तुमचं पुढच्या म्हणजे ह्याचा एक सबस्टिट्यूट हे आर्ट आपल्या नेक्स्ट जनरेशनला कैसं सलामत राहतील?
कम्प्युटर म्हणजे आता आता कैसा आहे आर्ट, आता कम्प्युटर ही तरक्की करते, आपली दुनिया आपण बोलता तरक्की करते, कम्प्युटर पुढे नेते, पण त्याच्यामुळे कलाकार काही जर मेलेला, खरी परिस्थिती अशी आहे की मी तर बोलेन कम्प्युटर ही आर्ट आहे, ओके, त्याच्यात नो डाऊट, पण जी हात कला जी बोलतात, हाताची कला, दिमागाची जी आपली ताकद आहे ती जी आपण करू शकतो ती कम्प्युटर करू शकत नाही.
हां जी जी
कम्प्युटर हार्डली काय करणार, आपण ऑर्डर देणार तीच करणार, त्याच्या पलीकडे होत नाही. पण ती कम्प्युटरला काही काही प्रोग्राम आहात तर आपण हाताने करू शकतो. गोल राऊंडला जी डिझाईन आहे ती कम्प्युटरला नाही होत. पण लोक हल्ली काय फास्ट जग आहे, लोकाला कम्प्युटर पटकन मिळतंय, लोकाला तिकडं लोक सगळी धावतात, पण आर्ट आर्ट असतं.
Thank you sir अल्सफाशी बोलल्याबद्दल आणि आपण आशा करूया की ओल्ड is gold ती संस्था तुम्ही ती प्रथा तुम्ही चालू ठेवाल.
Old is gold इन्शाअल्लाह जरूर.
Thank you sir. हां.